मुरुम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात येत आहे. त्यानिमित्त कन्या प्रशालेत गुरुवारी तारीख चोवीस एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेल्या पाककला आणि रांगोळी स्पर्धेला महिलांचा व बालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हा उपक्रम समाजातील कलागुणांना व व्यक्तिमत्व विकासाला प्रोत्साहन देणारा ठरला. पाककला स्पर्धेत महिलांनी विविध पारंपरिक व नाविन्यपूर्ण पदार्थ सादर करीत रसिकांचे मन जिंकले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक श्रीयुत भोसले, सामाजिक कार्यकर्ते लखन भोंडवे, मुरुम शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे आदींनी परीक्षकांची भूमिका पार पाडली. त्यांनी चव, मांडणी आणि नाविन्य या निकषांवर परीक्षण झाल्यानंतर अश्विनी कांबळे यांनी पहिला क्रमांक पटकावत आपली पाककौशल्य दाखवून दिले. अनुजा कांबळे यांनी द्वितीय क्रमांक तर मीरा सोमोशी यांनी तृतीय क्रमांक मिळवत स्पर्धेची रंगत वाढवली. महिलांचा या स्पर्धेला लाभलेला प्रतिसाद उल्लेखनीय होता. याशिवाय रांगोळी स्पर्धा दोन गटांमध्ये विभागण्यात आली होती, मोठा गट आणि छोटा गट. या स्पर्धेत स्पर्धकांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रेरणादायी विषयांवर आकर्षक रांगोळ्या साकारल्या. मोठ्या गटात प्रथम क्रमांक तेजस्विनी हावळे, द्वितीय क्रमांक तृप्ती गायकवाड तर तृतीय क्रमांक सविता भालेराव यांनी पटकावला. तसेच छोट्या गटात प्रथम क्रमांक गुलजार लिमये, द्वितीय क्रमांक गुंजन लिमये, तृतीय क्रमांक गौतमी लिमये या तीनही बहिणींनी तिन्ही क्रमांक पटकावले. शहरात सामाजिक कार्यात सक्रिय असणारे निर्मल कुमार लिमये यांच्या या कन्या होय. यात प्रांजली हावळे यांच्यासह अनेक स्पर्धकांनी उत्कृष्ट सहभाग नोंदवला. स्पर्धांमुळे लहानग्यांमध्ये कला, संयम आणि सर्जनशीलता यांचा विकास घडवून आणला गेला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी विशाल गायकवाड, समीर सोमोशी, नैतिक गायकवाड, विवेक भालेराव, सुदर्शन कदम, शुभम सावंत, प्रवीण सूर्यवंशी, आकाश गवई, विनायक कांबळे, प्रसाद बनसोडे, करण बनसोडे, संतोष कांबळे, सोहेल सय्यद, अथर्व मुरुमकर आणि तन्मय भालेराव यांनी परिश्रम घेतले. त्यांचे नियोजन, समन्वय आणि सहभागामुळे संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी ठरला. या उपक्रमामुळे समाजात एकोप्याची भावना वृद्धिंगत झाली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कृतीत उतरवण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद ठरला. नागरिकांनी कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत आयोजकांचे विशेष कौतुक केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.